स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर परिसरातल्या साईनगर इथं आदर्श गादी कारखान्याला मध्यरात्रीच्या सुमाराला आग लागली. यामध्ये त्यांचं 10 लाख रुपयांचं नुकसान झाले. घटनास्थळी अग्निशमनच्या 2 गाड्यांनी येऊन आग विझवली. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरामध्ये असलेल्या शहापूर परिसरात सलीम नदाफ यांचा आदर्श गादी कारखाना आहे. ते काल मध्यरात्री आपला कारखाना बंद करून घरी गेले होते. मध्यरात्रीच्या सुमाराला गादी कारखान्यातून धूर येऊ लागलाय याची माहिती काही नागरिकांनी सलीम नदाफ यांना दिली. त्यांनी पाहणी केली. यावेळी आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. याची माहिती नदाफ यांनी अग्निशमन दलाला दिली. घटनास्थळी अग्निशमनच्या 2 गाड्या दाखल झाल्या आणि 2 तासांनी आग विझवायला अग्निशमन दलाला यश आलं. घटनास्थळी आगीचे लोट मोठ्या प्रमाणात येत होते. शेजारी वस्ती असल्यामुळं आग विझवताना मोठे शर्थीचे प्रयत्न करावे लागले. ही आग पहाटेच्या सुमाराला लागली होती. या आगीत सलीम नदाफ यांच्या गादी कारखान्याचं सुमारे 10 लाख रुपयांचं नुकसान झालंय. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती, तर आग विझवण्यासाठी नागरिक शर्थीचे प्रयत्न करत होते. घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे.